संघर्ष न्यूज, लढा बहुजनांच्या हक्कासाठी.
जावेद, पुढे ते लाव. थांबा जरा, जरा अडवू नका.
हा, चालू.
थांबा 2 मिनिटं. थांबा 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 थांबा.
हा.
आणि इकडे ये. हॅलो, हे थांब की संदीप.
हा, या.
मारला पोलीस स्टेशन.
महाराष्ट्राच्या इतिहासातला काळा दिवस आज घडतोय का याची भीती शिवभक्त म्हणून आम्हाला आहे. छत्रपती संभाजी महाराज हे या ठिकाणी पोलीस स्टेशनला आलेले आहेत. त्याचं कारण होतं की अनेक शिवभक्तांवरती खोटे दोन गुन्हे दाखल केलेले आहेत, त्यामध्ये काही कार्यकर्ते होते नव्हते. याच बरोबरीने दुसरं कारण होतं, शिवभक्तांवर गुन्हे दाखल करणार असाल तर माझ्यावर गुन्हा दाखल करा, ही छत्रपती संभाजीराजेंची भूमिका होती. आणि तशा पद्धतीने विचारायला संभाजीराजे या ठिकाणी आले होते. जवळपास 1-1.5 तास ही सगळी चर्चा चालू आहे. संभाजीराजेंचा प्रश्न असा आहे त्यांना, जर तुम्ही त्यांच्यावर गुन्हा दाखल करताय तर माझ्यावरही गुन्हा दाखल करा आणि माझ्यावर गुन्हा दाखल आहे का याचं उत्तर द्या. या ठिकाणी असणाऱ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे त्या प्रश्नाला उत्तर नसल्यामुळं छत्रपती संभाजीराजेंनी स्वतःला या पोलीस स्टेशनमध्ये त्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या केबिनमध्ये थांबवून घेतलेलं आहे. जोपर्यंत मला उत्तर मिळत नाही तोपर्यंत ते या ठिकाणावर बाहेर न पडण्याच्या बद्दल याची साशंकता आहे. परंतु हा काळा दिवस आहे, मी आपल्याला सांगतोय. त्याही पुढे जाऊन या पुरोगामित्वाच्या बुरखा जो या कोल्हापूरने पांघरलेला आहे तो पुरोगामित्वाचा आम्ही सन्मान करतो, परंतु विशाळगडावरती जर टोकाचं अतिक्रमण होत असेल आणि त्या ठिकाणी म्हणजे दहशतवादी कारवाई जर होत असतील आणि त्या ठिकाणी झालेल्या प्रक्रियेनंतर जर कोणतरी छत्रपती संभाजीराजेंविषयी वेगळी भूमिका घेत असेल, संभाजीराजेंवरती तिथले खासदार असतील, पालकमंत्री असतील, अनेक राजकीय नेते मंडळी जर वेगवेगळ्या पद्धतीने टीका करणार असतील तर महाराष्ट्रातला शिवभक्त तुमच्या कोल्हापूरच्या राजकारणापायी हे खपवून घेणार नाही. आणि महाराष्ट्रामध्ये शिवभक्त म्हणून आम्ही सर्वजण वेगवेगळ्या पद्धतीने या गोष्टीचा निषेध करू. माझे दुसरे प्रतिनिधी या ठिकाणी मत व्यक्त करतील.
नाव सांगू
एक मिनिट.
इथं इथून हो, पाठीमागे पुढे या.
मला या ठिकाणी सरकारला अतिशय नम्रपणे एक विनंती करायची आहे. ज्या अतिक्रमणाबद्दल तुम्ही ही फार अग्रेसिव्ह भूमिका घेता आणि या ठिकाणी कोर्टाचे नियम म्हणजे आज कोल्हापूरचे लोकप्रतिनिधी, पालकमंत्री आणि इतर लोकप्रतिनिधी असं सांगतायत की कोर्टाचे आदेश असताना सुद्धा संभाजीराजे यांनी त्या ठिकाणी जाऊन अतिक्रमण हटवण्याचा प्रयत्न केला.
मुळात महाराष्ट्रात एक निगेटिव्ह नेरेटिव्ह सेट करण्याचं षडयंत्र चालू आहे आणि त्या षडयंत्राचा भाग म्हणून अशा प्रकारे हे करतायत. ज्या हसन मुश्रीफांनी हे आरोप केलेत, ज्या लोकप्रतिनिधींनी आरोप केलेत, त्यांनी कोर्टाची एक कॉपी आणून दाखवावी. त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त अतिक्रमण झालंय आणि 4 लोकांनी फक्त कोर्टात गेलेत. मग यामध्ये 158 पेक्षा जास्त अतिक्रमण आहेत, हे हटवायची नाही आहेत का? छत्रपती शिवरायांचं नाव घेता हे पुरोगामित्व कुठून आलं? शिवरायांच्यातून सर्व धर्मांना सामोरं जायसाठी आलं ना. ज्या तो यासीम भटकळ म्हणून आहे, तो तिथे राहतो आणि तिथून छत्रपती शिवरायांच्या पवित्र किल्ल्यावर हा हिरवा माणूस राहतो आणि तरी सुद्धा तुम्ही याला पुरोगामित्वाचं नाव देणार आहात का? महाराष्ट्रातला शिवप्रेमी आणि शिवप्रेमी जनता हे कधीही खपवून घेणार नाहीये आणि छत्रपती संभाजीराजे यांच्या बरोबर अखंड महाराष्ट्रातला, अखंड हिंदुस्थानातला शिवप्रेमी या ठिकाणी एकजुटीने उभा आहे. याचा जर का छत्रपती संभाजीराजे यांना असं चुकीच्या पद्धतीनं घेरण्याचा प्रयत्न कोण राजकारणी करत असतील त्यांचा तर निषेधच करतो, पण याच्या पुढे जाऊन एकाही प्रकारे संभाजीराजे यांना अटक करण्याचा प्रयत्न केला तर महाराष्ट्रभर जेल भरो आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.
आणि होणाऱ्या प्रतिक्रियेला
ठीक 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 सर, हिंदी सर, सर अपना अपना नाम बताइए और विशालगढ़ किले को लेकर क्या कुछ मामला है?
हिंदी हिंदी या कोण बोलतो हिंदी? अटके नाही, ठिय्या संदर्भात.
एक घंटे से राजे अंदर बैठे हुए हैं, क्या कुछ बातचीत चल रही है?
मैं छत्री संभाजीराजे का सेवक अंकुश कदम बोल रहा हूँ. यहाँ पे जो अतिक्रमण हुआ है उसके बारे में कोल्हापुर के लोक प्रतिनिधि जो कुछ उल्टा सीधा नैरेटिव सेट करना चाहते हैं, उनको मैं यही चेतावनी देता हूं कि जो आप कोर्ट की बात कर रहे हैं, वो कोर्ट तो 2-3 लोग गए हैं, बाकी के 100-200 लोग वहां पे गैर कानूनी अतिक्रमण करके बैठे हैं. उनके बारे में आज तक आपने कुछ नहीं बोला और आज जिन्होंने काम किया है, आज अतिक्रमण हटाने का काम चालू हो गया है, उसके बारे में और जो कर रहे हैं, एक्चुअली आप लोगों को कुछ करना नहीं है और जो कर रहे हैं उसको आप गलत तरीके से ढंग से प्रेजेंट कर रहे हैं. ये पुरोगामी के नाम पे आप एक समाज को अलग तरह से बांटना चाहते हैं. एक्चुअली महाराष्ट्र के लोगों को मालूम है ये सिमी जैसे अतिरेकी संगठन को कौन पोस रहा था, कोल्हापुर का नेता किधर से कौन लोगों का फंडिंग हो गया, ये सब मालूम है. लेकिन संभाजी राजे जी को यहाँ पे कोई अटक करने का कोशिश करता है तो महाराष्ट्र में हलचल मच जाएगी आणि महाराष्ट्र से सब शिवभक्त यहाँ पे आने के लिए तैयार हो जाएंगे.
सर, संक्षिप्त में बताइए कि कल का जो पूरा घटनाक्रम है वो क्या था और इस बीच में राजे का नाम किस तरीके से आया?
मुझे बोले अभी
देखो, संभाजी महाराज ये खाली विशालगढ़ के लिए काम नहीं कर रहे। जो आज महाराष्ट्र में जितने भी फोर्ट है, किले है, उनके लिए संभाजी महाराज इतना काम किसी ने किया नहीं है। रायगढ़ रही है, हर किले पे जाके संभाजी राजे वहाँ का। आज हम लोग बोल रहे हैं कि छत्रपति शिवाजी महाराज की जीवंत निशानी कौन है? जो जिंदा निशानी कोई है तो वो फोर्ट है, वो किले है, और उनको संभालने का काम खाली संभाजी राजे कर रहे हैं। और कुछ लोग कोल्हापुर के लोगों को एक अभी प्रॉब्लम हो रहा है कि संभाजी राजे महाराष्ट्र का नेतृत्व करने जा रहे हैं, इनको कैसा खींचा जाए, ये सब चालू है यहाँ पे।
मुझे बोलिए, संभाजी महाराज लगभग एक घंटे से अंदर बैठे हैं, उनकी भूमिका क्या है? उन्होंने ठिय्या आंदोलन स्टार्ट किया है, ऐसा पता चल रहा है।
वो क्या मांग कर रहे हैं, क्या मांग?
देखो, हम लोग इस चीज के लिए यहाँ पे आए थे, जो शिवभक्त यहाँ पे इन लोगों ने अरेस्ट किए, उनको क्यों अरेस्ट किया है और उनको छोड़ दो। और जिन्होंने मैंने ये आंदोलन मैंने पुकारा था और आप इस आंदोलन को मैं प्रमुख था तो मुझे अरेस्ट कीजिए और शिवभक्त को छोड़ दीजिए, ऐसा कहने के लिए यहाँ पे आए। पुलिस वाले हैं, यहाँ के सीनियर है, वो संदिग्ध है, वो कुछ बोल नहीं रहे कि उनके ऊपर आरोप तय किया है या नहीं। इसके लिए संभाजी राजे वहाँ पे बैठे, जब तक ये क्लियरली बात नहीं करेंगे कि आपके ऊपर आरोप सिद्ध किया है या नहीं, तब तक यहाँ से हम लोग नहीं जाएंगे।
सर, एक अंतिम सवाल, राजे ये कह रहे हैं कि गिरफ्तार किया जाए, क्या आप लोग या राजे जो तोड़फोड़ हुई उसमें शामिल थे?
देखो, पूरा कैमरा वहां पे लगा है, हाँ? वो जो कैमरे है उनके हिसाब से वो चेक करेंगे इसके अंदर कौन जिम्मेदार है। ये आज प्रशासन के अधिकारी दिख रहे हैं ना, वो हमारे सहयोग के यहाँ पे दिख रहे हैं। इनको कवर करने का काम, वहां पे सहयोग करने का काम छत्रपति संभाजी राजे ने किया है। संभाजी राजे एक सुसंस्कृत नेतृत्व है यहाँ महाराष्ट्र के, उनको बदनाम करने का काम यहाँ के प्रतिनिधि लोग कोल्हापुर के कर रहे हैं।
ठीक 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 ठीक।
Okay, thank you.